देशात चौथ्या टप्प्यातील मतदान पार पडत आहे आणि त्या अनुषंगाने मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिने आपल्या कुटुंबासह आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. पिंपरी चिंचवड शहरातील ज्ञानप्रबोधिनी विद्यालयात अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिने मतदान केलंय. या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो की सोनाली कुलकर्णी हिने सकाळीच मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावलाय. त्यानंतर माध्यमांशी प्रतिक्रिया देताना सोनाली कुलकर्णीने आपली प्रतिक्रिया देखील दिली आहे. पाहूयात.
अत्यंत महत्वाची आहे. तुम्ही कोणत्या अपेक्षेनं मतदान केलं आणि काय आवाहन करा?
हा, कोणत्या अपेक्षा घेऊनच आपण सगळे मतदानाला बाहेर पडतो. एक कुठेतरी आशेचा चिन्ह आपल्या सगळ्यांसमोर आहे म्हणून बाहेर पडलेल्या सगळ्यांनी आज मतदानासाठी त्यांचा हक्क बजावलेला आहे. आजचाच दिवस आहे जेव्हा आपल्याला महत्व असतो आणि मला असं वाटतं की आजचा महत्वाचा दिवस आपण सगळ्यांनी जर वाया घालवला तर पुढची 5 वर्ष आपल्याला कोणताही अधिकार नसणार आहे बोलण्याचा. तर किमान ज्या हक्काने आपण घरात बसून आरडाओरडा करतो, चर्चा करतो, डिबेट्स करतो, भांडणं करतो, लिटरली भांडणं होतात आपल्यामध्ये पॉलिटिकल सिनारिओ आणि सिच्युएशनला पाहून, तर ते कोणताही गोष्ट करण्याचा आपल्याला अधिकार नाही आहे जोपर्यंत आपण आपलं कर्तव्य बजावत नाही. त्यामुळे मी तरी नेहमीप्रमाणे मतदानासाठी बाहेर पडलेली आहे आणि आशा करूयात की आपल्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण व्हाव्यात.